एक मराठा लाख मराठा मनोजदादा जरांगे पाटलांनी आवाहन केल्याप्रमाणे अंतरवली सराटी या ठिकाणी 24 तारखेला भव्य दिव्य 900 एकरामधील मराठ्यांचा जनसागर सभेला आला होता. ही निर्णायक सभा मनोजदादा जरांगे पाटलांनी घेतली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा उमेदवार उभे केल्यास मराठा समाजाची मतं फुटतील. एका जिल्ह्यातून किंवा एका मतदारसंघातून एकच अपक्ष उमेदवार रिंगणात ठेवा, असं जरांगे पाटलांनी सांगितलं. आणि प्रत्येक मराठ्यांनी प्रत्येक गावामध्ये बैठकी घ्या. त्या बैठकीमध्ये जे काही निर्णय होतील, एकच उमेदवार द्यायचा आहे, याचा एक अहवाल तयार करा आणि 30 तारखेपर्यंत मनोजदादा जरांगे पाटलांना पाठवा. गावागावातील बैठकाचा अहवाल पुढील 4 दिवसात मनोज जरांगे पाटील यांना पाठवा. 30 तारखेच्या आत मनोजदादा जरांगे पाटील पत्रकार परिषद घेऊन निर्णय जाहीर करणार. उमेदवार कोणत्याही जाती धर्माचा असू शकतो. मराठा समाजाने ठरवले तर अपक्ष उमेदवाराला मतं मराठा, दलित, मुस्लिम, धनगर, वंजारी, बारा बलुतेदार डोळे झाकून मतदान करणार. शिवाय मनोजदादा जरांगे पाटलांनी 17 ते 18 मतदारसंघामध्ये मराठ्यांच्या जोरावर उमेदवार अपक्षसुद्धा निवडून येतील असा विश्वास मराठा समाजाला दिलेला आहे. परंतु मनोजदादा जरांगे पाटलांनी जी रणनीती तयार केलेली आहे, सर्व समाजांना सोबत घेऊन, सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन जो उमेदवार जो आपण निवडणार आहे त्या उमेदवाराकडून लेखी स्टॅम्पवर लिहून घ्यायचं की सगळे सोयरे आणि मराठा आरक्षणाच्यासाठी तू निवडून गेल्यानंतर आवाज उठवशील, असं लिहून घ्यायचं आणि एकच उमेदवार आणि एकच मतदारसंघात एकच उमेदवार देऊन त्यालाच निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा. 100% मराठा यावेळेस मतदान करायचं आणि राजकीय सभेला कुणीही जायचं नाही, कुणीही प्रचार करायचा नाही असं सांगितलं. मनोजदादा जरांगे पाटलांनी असं सांगितलं की मी स्वतः निवडणुकीमध्ये उभा राहणार नाही, माझा राजकारणाशी काही संबंध नाही, परंतु मराठ्यांची ताकद काय आहे हे जर दाखवायचं असेल तर मराठ्यांनी हा मराठा समाजाने निर्णय घ्यायचा आहे. त्यांनी फक्त एक सजेशन दिलं की हजारो उमेदवार उभं करण्यापेक्षा एकच उमेदवाराच्या पाठीमागं ताकद द्या आणि तोच उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा, सर्व समाजांना एकत्र घ्या. मराठा बांधवांना एक नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. एक मराठा लाख मराठा.